तर इथं बघा लाव्याची पिल्लं आहेत ती रानामध्ये. तर कशी आता ज्या जागे आहे का ना अंडी घातलेली ना पिल्लं काढली. तर बघू आपण पिल्लं तेवढ्यात आहेत का तिथं, कारण की लई छोटी छोटी पिल्लं आहे ती. कारण की ह्या लाकडापाशी अंडी घातलेली त्यानं. गपचिपीत जाऊ आपण. हो का? तर हो का, हे अंडे आहेत ते लाव्यांचं अंड आहे. हे बघू शकता, हे घरट आहे अंड्याचं लाव्याचं. तर लावा काय इथं नाही आहे, पिल्लं काढलेत. तर ते इथंच कुठं तरी असणार आहे, असं बसलाला तर दिसत नाही. लाव्याची ते पिल्लं काढलेत त्याने, कारण की लय जात तुरु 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 पळते, त्यामुळं असेल इथेच कुठं तरी. तर असं दिसत बी नाही, एवढं मुरून बसतोय लावा. तर बघू, मला लावा जर दिसला पिल्ला सकाट तर सांगतो लगेच.